चारभट्टा, तालुका देवरी या ठिकाणी शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा आयोजन 15 वर्षाच्या नंतर ह्या गावी होत आहे. या ठिकाणी 250 ते 300 जोड्या घेऊन शेतकरी वर्ग आलेला आहे आणि ह्या शंकरपटाचं आनंद घेत आहे. त्या ठिकाणी संपूर्ण गावाचे लोकसुद्धा या शंकरपटाचे भर उन्हात बघत आहेत आणि सर्व महिला, पुरुष या ठिकाणी आलेले आहेत आणि हा कार्यक्रम 15 वर्षाच्या नंतर झाल्यामुळे गावातील लोकांचा उत्सुकता सुद्धा या कार्यक्रमासाठी लागलेली आहे. सर्व लोक या कार्यक्रम बघत आहेत आणि या गावचे सरपंच यांना सुद्धा आपण माहिती विचारणार आहोत की कशा पद्धतीने हा कार्यक्रम तुमच्या गावामध्ये होत आहे. ह्या कार्यक्रमामध्ये युवा मंडळी, महिला, पुरुष सगळ्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि या ठिकाणी इंटरेस्टेड घेत लोक बैलांच्या रनिंग बघत आहेत आणि ही किती स्पीडनं जात आहे त्याबद्दल या ठिकाणी सर्व दाखवत आहेत. आपण या गावचे सरपंच आहेत. या शंकरपटानिमित्त त्यांच्या माध्यमातून काय आहे, कशा पद्धतीने शंकरपट भरवल्या जाते आणि याच्या सहकार्य कशा पद्धतीने गावातील लोकांचा राहतो, या संदर्भात आपण यांच्याकडून माहिती घेऊया.
शंकरपट म्हटलं तर मिनिमम 15 वर्षाच्या नंतर माझ्या गावामध्ये चारभाटा या ठिकाणी 15 वर्षाच्या नंतर शंकरपटाचे आयोजन करण्यात आलं आणि ह्या ठिकाणी या शंकरपटाचं आयोजन म्हटलं तर खूप असं जल्लोषच्या माध्यमातून आणि ह्या शंकरपटाचं आयोजन करण्याचं माध्यम म्हटलं तर माझ्या गावाच्या लोकांच्या एवढा सहकार्य लाभलेला आहे आणि कोणत्या तरी माध्यमातून आणि काटकसरीनं ह्या ठिकाणी शंकरपटाचे आयोजन करण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी दिनांक 5 ते 7 2024पर्यंत, 5/4/2024 ते 7/4/2024पर्यंत 3 दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आलं आणि ह्या ठिकाणी सगळ्यांच्या सर्वानुमते हे दिवस खूप उन्हाचे असल्यामुळे तरीसुद्धा ह्या ठिकाणी आजूबाजूच्या 10 गावातील लोक ह्या ठिकाणी एकत्रित जमून शंकरपटाचं खूप उत्साहपणे मजा घेतात. हेच मुलं खूप मोलाचं आहे.
या ठिकाणी पहिला प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस किती ठेवलेलं आहे सरपंच साहेब?
ॲक्च्युली 15 वर्षाच्या नंतर ह्या ठिकाणी 15,000चं, समथिंग 51,000चं पारितोषिक ठेवण्यात आलेलं होतं, परंतु उन्हाच्या प्रादुर्भावामुळे ते बक्षीस कुठेतरी कमी करण्यात आलं. आपल्या गावकऱ्यांना असं वाटलं की आपल्या गावामध्ये शंकरपटातल्या ज्या भाग घेणाऱ्या जोड्या आहेत त्या तेवढ्या प्रमाणात येणार नाही. तरी मला असा आनंद होत आहे का माझ्या गावामध्ये 250 जोड्या प्रतियोगितेमध्ये सामील झालं आणि त्याचं बक्षीस आम्ही प्रथम पुरस्कार 21,000 रुपये ठेवलं. तरी पण जे शंकरपटाच्या जोडीचे प्रेमी आहेत त्यांनी ह्या प्रतियोगितेमध्ये भाग घेतलं, खूप आनंद होतो.
या ठिकाणी आपण सरपंच साहेबांचे जे शंकरपट आहे त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्या माध्यमातून आमचे उपसरपंच मॅडम आहेत.
काय
नाव मीना रवींद्र
मी सुरतोली ग्रामपंचायतीच्या उपसरपंच आहोत. आपल्या या सुरतोली ग्रामपंचायतमध्ये चारभाटा इथं शंकरपटाचे आयोजन केले आहे. त्याकरिता आपण इथं सर्वजण या गावाच्या महिला सगळ्या उपस्थित आहेत.
मॅडम, या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्या महिलांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे.
मोठले जगा बढिया बढिया.
आपलं स्वागत आहे. Elgar live news मध्ये आपलं स्वागत आहे. आज चारभट्टा, तहसील देवरी या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं पारंपरिक एक शंकरपट या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज फायनल दिवस या ठिकाणी आहे आणि हा जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये शेतकरी वर्ग जास्त आहे आणि त्या शेतकऱ्यांचा बैलजोडीवर एवढा प्रेम असतो आणि या प्रेमामुळे आणि शंकरपट वर्षातून झाली पाहिजे ह्या संदर्भात आज चारभट्टा या ठिकाणी शंकरपटाचे आयोजन केलेलं आहे. या शंकरपटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधूया की हा कार्यक्रम किती दिवसापासून किती तारखेपर्यंत आहे आणि कशा पद्धतीने आहे.
दिनांक 5 एप्रिल ते 7 एप्रिलपर्यंत हा आपल्या एक बळीराजाचा सण या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. हा आमच्या गट ग्रामपंचायत सुरतोलीचा अंतर्गत चारभाटा या ठिकाणी संयुक्त उपक्रम आम्ही राबविला आहोत आणि हा आमचा वर्ष पहिला आहे. आणि आमचा हा कार्यक्रम घेण्यामागचा एकच उद्दिष्ट आहे की कशा प्रकारे आपल्या जो 3-4 सालापासून याच्यामध्ये बंदी होती आणि सुप्रीम कोर्टाने ज्या प्रकारे या कार्याला परमिशन दिली आणि त्याच्यानंतर निश्चितपणे हा कार्यक्रम आम्ही उत्कृष्ट करण्याचा आपल्या गावी एक नवा उपक्रम या ठिकाणी राबविला आहोत.
किती जोड्या आतापर्यंत तुमच्या ठिकाणी आलेल्या आहेत?
या ठिकाणी कमीत कमी 300 जोड्या आमच्या या गावामध्ये आलेल्या आहेत आणि उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे.
हा कार्यक्रम सगळ्या युवा मित्रांनी म्हणजे संघटित करून पूर्ण गावाकऱ्यांनी करून केलेला आहे का?
हा कार्यक्रम गट ग्रामपंचायत सुरतोलीचा असून सर्व गावकऱ्यांचा या ठिकाणी विशेष सहकार्य आहे आणि जे याचं श्रेय जास्तीत जास्त युवा पिढी आणि गावातील वरिष्ठ नागरिक यांना मी देऊ इच्छितो.
आता लोकसभेच्या चुनावच्या संदर्भात काय मत आहे तुमचं?
लोकसभेच्या निवडणुकीबद्दल जर विचार केला तर मी नवीन परिवर्तन म्हणजे नवीन काँग्रेस सरकारला मी पाठिंबा देणार.